सध्या 62 डिग्री पूर्व रेखांश आणि 30 डिग्री उत्तर अक्षांशापासून एक पश्चिमी विक्षोभ पुढे सरकत आहे. अजूनही तीव्र जेट स्ट्रीमचा प्रभाव उत्तर भारतावर आहे. तसेच एक पश्चिमी विक्षोभ 3 फेब्रुवारीला उत्तर पश्चिम भारतावर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यात किमान तापमानात जास्त काही बदल होणार नाही. पण उत्तर मध्य कोकण व उत्तर मध्य महाराष्ट्रात उत्तरेकडून थंड वारे येत असल्यामुळे या भागात 3 फेब्रुवारीपर्यंत कमाल व किमान तापमानात घट होण्याचा अंदाज आहे. पुढील 5 ते 7 दिवस संपूर्ण राज्यात हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. पण वेळोवेळी म्हणजेच विशेषतः 31 जानेवारी व 1, 3 आणि 4 फेब्रुवारीला वातावरण अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. पश्चिम हिमालयावर पुढील 72 तास आकाश मुख्यतः निरभ्र राहील व पहाटे धुके पडण्याची शक्यता आहे. 1, 3 व 4 फेब्रुवारीला आकाश मुख्यतः निरभ्र राहून वेळोवेळी ते अंशतः ढगाळ होण्याची शक्यता आहे. पुढील 2-3 दिवस किमान तापमानात अंदाजे 3 डिग्रीने घट होण्याची शक्यता आहे व कमाल तापमानातही 2 ते 3 डिग्रीने घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढील 2-3 दिवस पुढील 72 तास आकाश.